नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या Top 15 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात सविस्तर वृत्त. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अब्जाधीश elon musk यांच्या विरोधकांनी शनिवारी संपूर्ण अमेरिकेत सरकारच्या कपात, अर्थव्यवस्था, मानवी हक्क आणि इतर मुद्द्यांवर प्रशासनाच्या कृतींचा निषेध करण्यासाठी रॅली काढल्या. नागरी हक्क संघटना, कामगार संघटना, LGBTQI+ वकील, दिग्गज आणि निवडणूक कार्यकर्ते यांसह 150हून अधिक गटांनी हात बंद करा निदर्शने आयोजित केली होती. निषेध स्थळांमध्ये वॉशिंग्टन DC मधील नॅशनल मॉल, राज्य राजधानी आणि सर्व 50 राज्यांमधील इतर ठिकाणांचा देखील समावेश होता. इस्रायलने 2 ब्रिटिश संसद सदस्यांना ताब्यात घेतले आणि संसदीय शिष्टमंडळाचा भाग म्हणून भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रवेश नाकारलाय, असे ब्रिटिश परराष्ट्रमंत्री डेव्हिड लॅमी यांनी शनिवारी उशिरा दिलेल्या निवेदनात म्हटलंय. शनिवारी रात्री उशिरा दक्षिण युक्रेनियन प्रदेशातील मायकोलाइव्हवर रशियन हवाई हल्ल्यात 3 महिला जखमी झाल्यात आणि अनेक ठिकाणी आग लागली असे युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. क्रायव्हरी रिह शहरावर झालेल्या हल्ल्यात 9 मुलांसह किमान 19 जणांचा मृत्यू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी झालेल्या या हल्ल्यात अनेक घरांचं देखील नुकसान झालंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरक्षा हमी देण्यास नकार दिला असला तरी युक्रेनमध्ये बहुराष्ट्रीय शांतता सैन्य तैनात करण्याच्या संभाव्यतेवर चर्चा करण्यासाठी युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी शनिवारी कीव येथे ब्रिटिश आणि फ्रेंच सशस्त्र दलांच्या नेत्यांची भेट घेतली आहे. कीवच्या महापौर विटाली क्लित्स्को म्हणालेत की कीवमधील 2 जिल्ह्यांमध्ये पॅरामेडिक्स पाठवण्यात आलंय, तर युक्रेनियन हवाई दलाने सांगितलंय की क्षेपणास्त्रे उत्तर चेर्निव प्रदेशात घुसली आहेत. आतापर्यंत 3 लोक जखमी झालेत असं महापौरांनी सांगितलंय. शनिवारी लष्कराने घोषणा केली आहे की दक्षिण गाझा ओलांडून नव्याने स्थापित केलेल्या सुरक्षा कॉरिडॉरमध्ये इस्रायली सैन्य तैनात करण्यात आलंय, कारण नवीन युद्धांच्या काही आठवड्यानंतर हमास दहशतवादी गटावरील दबाव वाढतोय. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी बुधवारी नवीन मोराग कॉरिडॉरची घोषणा केली आहे. 1987चा ऐतिहासिक भारत श्रीलंका करार हा बेटावरील तमिळांसाठी राजकीय तोडगा काढण्यासाठी एकमेव साधन आहे आणि ध्येय गाठण्यासाठी भारताचा कायदेशीर सहभाग महत्त्वाचा असेल, असे श्रीलंकेतील तमिळ पक्षांनी शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगितलंय. अमेरिकेतून बाहेर काढण्यात आलेल्या नागरिकांना स्वीकारण्यास आफ्रिकन राष्ट्राने नकार दिल्याने अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांनी दक्षिण सुदानच्या सर्व पासपोर्ट धारकांना दिलेले व्हिसा अमेरिका तात्काळ रद्द करत असल्याची घोषणा केली आहे. शनिवारी एका निवेदनात रुबियो यांनी असंही म्हटलंय की जगातील सर्वात नवीन देश असलेल्या दक्षिण सुदानमधील कोणत्याही नागरिकांना अमेरिकेच्या प्रवेशद्वारांवर प्रवेश बंदी केली जाईल. देशभरातील 13 शहरांमध्ये आयोजित केलेल्या सौंदर्य स्पर्धेच्या प्राथमिक टप्प्यात विग, विणकाम आणि केस वाढवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. आम्हाला उमेदवार नैसर्गिक हवेत, वेणे असोत किंवा सरळ केस असोत, ते त्यांचे स्वतःचे असावेत. सौंदर्य कच्चे असले पाहिजे, मिस आयव्हरी कोस्ट आयोजन समितीचे अध्यक्ष विक्टर यापोबी यांनी असं म्हटलंय.
इलिनॉयमधील शिकागोच्या रिगली फील्डवर ही घटना घडली आहे, जेव्हा पहिला बेसमन अँथनी रिझो आणि शॉर्टस्टॉप झेवियर बेस हे शिकागो कब्सचे नवीन बेबी ब्ल्यू पर्यायी गणवेश परिधान करणारे पहिले खेळाडू बनले. संघ आणि चाहत्यांसाठी हा एक महत्त्वाचा प्रसंग होता. नवीन चमकदार लुक घालून खेळाडू मैदानावर येताच लोकांनी टाळ्यांच्या कडकडात त्यांचं स्वागत केलंय. पॅलेस्टाईनच्या लोकांसोबत एकता व्यक्त करण्यासाठी विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांनी शनिवारी जंतर मंतर येथे एक बैठक घेतली. त्यांनी भारत सरकारने इस्रायलशी राजनैतिक संबंध संपवावेत अशी मागणीही केली आहे. या कार्यक्रमात Revolutionary Workers Party of India, Disha student organisation आणि Indian People in Solidarity with पॅलेस्टाईनच्या सदस्यांनी भाग घेतलाय, जिथे त्यांनी पॅलेस्टाईनमध्ये सुरू असलेल्या नरसंहाराविरोधात भाषणं दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह पुढील आठवड्यात चेन्नईला भेट देणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. तमिळनाडूतील अलीकडच्या राजकीय घडामोडींमध्ये भाजप आणि अण्णा द्रमुक यांच्यातील युतीच्या अटकळांसह आणि भाजप प्रदेशाध्यक्ष के अन्नामलाई यांनी पक्षप्रमुख पदाच्या शर्यतीतून स्वतःला बाहेर काढल्याच्या चर्चेदरम्यान हे घडलंय. भारतीय हवाई दलाच्या आकाश स्कायडायव्हिंग टीममधील एका पॅरा जंप प्रशिक्षकाचा शनिवारी आग्रा येथे डेमो ड्रॉप दरम्यान झालेल्या दुखापतीमुळे मृत्यू झालाय, असं IAFने म्हटलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वॉरंट ऑफिसर रामकुमार तिवारी यांनी सकाळी सुमारे 9:30 वाजता हेलिकॉप्टरमधून उडी मारली, परंतु तांत्रिक बिघाडामुळे त्यांचे पॅराशूट वेळेवर उघडले नाही, त्यामुळे ते थेट जमिनीवर पडले. केरळचे माजी शिक्षण मंत्री M.A. Baby हे CPIचे पुढील राष्ट्रीय सरचिटणीस होण्याची शक्यता आहे. दर 3 वर्षांनी एकदा होणाऱ्या CPI पक्षाच्या काँग्रेसचा समारोप रविवारी तमिळनाडूतील मदुराई येथे होणार असल्याने पक्षाचे समन्वयक प्रकाश करात यांनी या पदासाठी बेबी यांचे नाव सुचवल्याचं सांगितलं जात आहे. केंद्रीय कायदा मंत्रालयाने शनिवारी एका अधिसूचनेत म्हटलंय की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी वक्फ कायदा 2025ला आपली मान्यता दिली आहे. लोकसभेत आणि राज्यसभेत 3 दिवसांच्या तीव्र चर्चेनंतर हे विधेयक संसदेनं मंजूर केलंय. या बातमीचा वेळ झाली आहे Top 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.